नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव यांची पुन्हा एकदा मोठी कारवाई. प्रतिबंधक गुटखा अवैध साठा 20,26,277 रुपयेचा मुददेमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री लोढा साहेब खामगाव, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील साहेब यांचे अवैध गुटखा व्यावसायिकांवर कायदेशीर कठोर कारवाई करण्याचे सक्त आदेश आहेत. त्यानुसार पोलीस स्टेशन नांदुराचे नवनियुक्त ठाणेदार पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव यांनी पदभार स्वीकारताच अवैध व्यावसायिकांना विरुद्ध धडक कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. याच दरम्यान दिनांक 28 जून 2025 रोजी दुपारच्या वेळी मिळाल्या गुप्त खबरेप्रमाणे नांदुरा शहरातील जळगाव जामोद रोडवरील पूर्णाईनगर या भागामध्ये एका टीन पत्र्याचे गोडाऊनमध्ये बुलेरो पिकअप वाहनसह गुटखा साठवून ठेवल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. वरून नांदुरा पोलिसांनी सदर गोडाऊन हे दोन शासकीय पंचासह व नांदुरा शहरातील प्रतिष्ठित नागरिकांसह पाहणी केली असता सदर गोडाऊनमध्ये लावण्यात आलेले बुलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 48 I 3421 मध्ये व गोडाऊनचे आतील एका टीन पत्र्याची खोलीमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला व मानवी आरोग्यास अपकारक असलेला सुगंधित गुटखा एकूण किमती 12,26,277 रुपयेचा तसेच सदर गुटखा वाहतूक व वितरणाकरिता वापरात येणारे एक पांढ या रंगाचे महिंद्रा बुलेरो पिकअप वाहन MH 48 I 3421 किमती 8 लाख रुपये असा एकूण 20,26,277 रुपयेचा मुददेमाल घटनास्थळावर शासकीय पंचासमक्ष मिळून आल्याने कायदेशीर कारवाई करून पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. सदर गोडाऊनच जागा मालक विशाल विनोद जैन व बोलेरो पिकअपचा चालक मालक यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन नांदुरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अधिक आरोपी निष्पन्न करणे करिता तपास प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सदर गुटखा रेड कारवाई ही पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली पथकातील PSI Deepak Solanke, SI Milind Janjal, Kailas Suradkar, Vinayak Mankar, Rahul Sasane, Vinod Bhojane, Pankaj Wawage, Ravi Sawale, Sunil Sapkal यांनी केली आहे.
घेऊन घ्या ना आपल्याला 10-20.
काळीबार असेल, काळीबार. काळीबार असेल, 100% काळीबार.
अच्छा, काळीबारमध्ये ते गुटखा आहे का?
हो. ते अकोला साईडला विकला जातो. 100% काळीबार आहे ते. काय रे बड्डा? हे 100% काळीबार आहे ना?
कोणती?
हे, हे.
टाक ना गाडीत ते.
हो. काळीबार आहे ना? हो. मी तर पोतळी पाहता बरोबर.
नाही, वा आहे ते.
नाही, वा नाही. हा, वा आहे.
वा आहे, वा आहे.
अशीच काळीबार आहे.
पण हे
इकडे आणा ते. अरे, इकडे आणा ते, सामान तुम्ही.
हो ना, अडीच ठेवा ना. सापडल्या तर न्यायच लागतील की नाही जमा करून?
दिले मला. शहाणपणा नाही करायचा. याईनं दिले मला विचारा ना.
हे सगळ्या लोकांना जे आपल्यासोबत दोन होते त्यांना ठेवा.